शिरूर तालुक्यातील 96 ग्रामपंचायतीचे सरपंचपदाचे आरक्षण जाहीर. शिरूर ग्रामीण सणसवाडी, मांडवगण, फराटा, रांजणगाव, गणपती, मलठण ग्रामपंचायत सरपंचपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी तरडोबाची वाडी, न्हावरे, शिक्रापूर सर्वसाधारण महिला प्रवर्गाकरिता शिरूर तालुक्यातील 96 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाच्या आरक्षणाची सोडत आज काढण्यात आली. सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी 30, सर्वसाधारणसाठी 29, ओबीसी सर्वसाधारण 13, ओबीसी महिला 13, अनुसूचित जाती सर्वसाधारण 4 व महिला 4, अनुसूचित जमाती सर्वसाधारण 1 व अनुसूचित जमाती महिला 2 असे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचे आरक्षण होते. सोडतीमुळे काहींच्या अपेक्षा सरपंचपदाच्या उंचावल्या गेल्या तर काहींच्या अपेक्षा भंगल्या. त्यामुळे कही खुशी कही गम अशी अवस्था गाव कारभारांची झाली होती. लोकशाही व्यवस्थेत ग्रामपंचायत महत्त्वाची असून गाव कारभारी सरपंचपदाच्या माध्यमातून कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष असल्याने आजच्या आरक्षण सोडतीसाठी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते उपस्थित होते. शिरूर तहसील कार्यालयाच्या इमारतीतील सभागृहात प्रांताधिकारी पूनम अहिरे, तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांच्या उपस्थितीत आरक्षण पदाचा सोडत कार्यक्रम पार पडला. समीक्षा गिरमकर व वरद जाधव या विद्यार्थ्यांच्या हस्ते या सोडती काढण्यात आल्या. राजकीयदृष्ट्या महत्त्वाची असणारी मुखई जांबूत या ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गाकरिता राखीव झाले. वडगाव रासाईचे अनुसूचित जमाती महिलाकरता राखीव झाली आहे. ओबीसी महिला प्रवर्गाकरता निमोने व पिंपळे जगताप व ओबीसी सर्वसाधारणकरिता कवठे येमाई ग्रामपंचायत आरक्षित झाले आहेत. सर्वसाधारण महिलांसाठी तरडोबाची वाडी, न्हावरा, शिक्रापूर ग्रामपंचायत सरपंचपद आरक्षित झाले आहे. शिरूर ग्रामीण टाकळी, हाजी, रांजणगाव, गणपती, मलठण, सणसवाडी, मांडवगण, फराटा, इनामगाव या ग्रामपंचायत सर्वसाधारण गटासाठी राहिले आहेत. प्रवर्गानुसार ग्रामपंचायत निहाय आरक्षण पुढीलप्रमाणे: अनुसूचित जाती स्त्रीकरता राखीव ग्रामपंचायत मखई, गोलेगाव, वढू बुद्रुक, जांबूत. अनुसूचित जाती सर्वसाधारणकरिता राखीव आरक्षण ग्रामपंचायती अहमदाबाद, वाजेवाडी, निमगाव, म्हाळुंगी, हिवरे. अनुसूचित जमाती स्त्री प्रवर्गासाठी आरक्षित ग्रामपंचायत वडगाव रासाई, माळवाडी. अनुसूचित जमाती सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव कुरुळी. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला प्रवर्गाकरिता आरक्षित ग्रामपंचायती निमगाव, भोगी, रावडेवाडी, निमोणे, नागरगाव, पिंपळसुटी, पिंपळे जगताप, पिंपरी दुमाला, सादलगाव, म्हसे बुद्रुक, शरदवाडी, वाडा पुनर्वसन, चव्हाणवाडी, करडे. नागरिकांचा मागास प्रवर्ग करिता आरक्षित ग्रामपंचायती वाघाळे, अन्नापूर, कैरेवाडी, पारोडी, खंडाळे, फाकटे, कोळगाव, डोळस, मिडगुलवाडी, कवठे येमाई, आंधळगाव, गणेगाव, खालसा, कासारी, कान्हूर, मेसाई, कारेगाव. सर्वसाधारण महिला प्रवर्गाकरता राखीव आंबळे, कळवंतवाडी, धानोरे, टाकळी भीमा, आपटी, केंदूर, कोरेगाव भीमा, चिंचोली, मोराची, शिंदोडी, उरळगाव, गणेगाव, दुमाला, पाबळ, भांबर्डे, बुरुजवाडी, खैरेनगर, विठ्ठलवाडी, आलेगाव, पागा, शिक्रापूर, मोटेवाडी, डिग्रजवाडी, कोंडापुरी, पिंपर खेड, वरुडे, निमगाव दुडे, निरवी, बाभुळसर बुद्रुक, तरडोबाचीवाडी, न्हावरे, दरेकरवाडी, गुनाट सर्वसाधारण प्रवर्गासाठीचे आरक्षण, ढोकेसांगवी, चिंचणी, शिरूर ग्रामीण, काठापूर खुर्द, वडनेर खुर्द, शिरसगाव काटा, टाकळी हाजी, चांदोह, करंदी, रांजणगाव सांडस, तांदळी, कर्डेलवाडी, मांडवगण, फराटा, तळेगाव, सोनेसांगवी, दहिवडी, सणसवाडी, मलठण, रांजणगाव गणपती, बाभुळसर खुर्द, सविंदणे, सरदवाडी, जातेगाव बुद्रुक, धामारी, इनामगाव, जातेगाव खुर्द, खैरेवाडी, करंजावणे, पिंपरी खालसा. यावेळी अनेक गावचे राजकीय मंडळी, आजी माजी सरपंच, माजी सरपंच विठ्ठल घावटे आदी उपस्थित होते.